राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Beed Santosh Deshmukh हे जे काही प्रकरण आहे, जवळजवळ तीन महिने होत आले या प्रकरणाला. आज सव्वीस तारीख आहे आणि आज महाशिवरात्री दिवस आहे. महाशिवरात्रीचा दिवसानिमित्त सगळ्यात अगोदर आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो महाशिवरात्रीच्या, आणि देवाकडे एक प्रार्थना करतो, विनंती करतो की या सरकारला जाग यावी आणि ज्या गोरगरीब लोकांवरती जे काय अन्याय हे सरकार करते आणि धनदांडग्यांना कशा प्रकारे मदत करते ह्याच्याबद्दल थोडीशी त्यांची बुद्धीमध्ये फरक पडावा आणि संतोष अण्णा देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळावा आणि या सगळ्या आरोपींना फाशी मिळावी. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की काल अन्नत्याग उपोषण केलं पूर्ण गावकऱ्यांनी आणि कुटुंबांनी, आणि आज म्हणजे एका दिवसानंतर सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांची या सगळ्या केससाठी नियुक्ती केली. खरं तर ही नियुक्ती पाठीमागच्या दोन महिन्यापासून बोलली जात होती की उज्ज्वल निकमांची नियुक्ती आम्ही करू, नियुक्ती आम्ही करू, परंतु ज्यावेळेला कुटुंबांनी अन्नत्यागाचं उपोषण केलं, गावकऱ्यांनी अन्नत्यागाचं उपोषण केलं, या सगळ्या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांची बारावीच्या वर्षामध्ये शिकणारी एक मुलगी वैभवी देशमुख हिला आपला स्वतःचा अभ्यास, आपलं स्वतःचं भविष्य, आयुष्यातलं जे काही सगळं करिअर आहे ह्या सगळ्यांना पाठीमागं ठेवून आपल्या वडिलांना न्याय मिळण्यासाठी गावकऱ्यांसोबत अन्नत्याग उपोषण करावं लागलं. ह्याच्यासाठी ह्याच्यासारखी निर्लज्जाची गोष्ट गोष्ट या राज्य शासनासाठी आणि राज्य प्रशासनासाठी दोन्हीसाठी आजपर्यंत तर कधी घडलेली नाहीये. म्हणजे विचार करा की एखाद्या कुटुंबाचा एक मुलगा हरपलाय, त्या मुलाची हत्या झालेली, अत्यंत क्रूर आणि निर्घृण हत्या झालेली, आणि ती हत्या करणारे सगळे नराधम, ते आरोपी, हरामखोर आरोपी ह्या सरकारमध्ये सामील असलेल्या काही लोकांच्या जवळचे आणि बगलबच्चे आहेत. आणि त्याच्यानंतर हे सरकार त्या मंत्र्याला आणि त्या आरोपींना आपले स्वतःचे जावई असल्यासारखे कशा प्रकारे मदत करतायत हे सगळं बघितलं ना, आणि या सगळ्या गोष्टींवरती कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून जर कुटुंबाला वारंवार आंदोलन आणि उपोषणं करावं लागत असतील तर हे सरकारावरती पाणी सोडलेलं कधीही चांगलं आहे. म्हणजे इतकं निर्लज्जपणाचं सरकार असेल असा आपण कदापि विचार केला नव्हता. एखाद्या मित्राला वाचवण्यासाठी किती माणूस खालच्या तळाला चा-, जाऊ शकतो आणि किती खालच्या तळाला जाऊन चाटू शकतो एखाद्याची, हे या सगळ्या प्रकरणावरनं दिसून येते. उज्ज्वल निकमांची नियुक्ती केली, पण कधी केली? सत्तर दिवसानंतर कुटुंबाला अन्नत्यागाचं आणि गावकऱ्यांना अन्नत्यागाचं आंदोलन करावं लागतं. मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का की प्रत्येक वेळेला गावकऱ्यांनी आणि कुटुंबांनी ज्या ज्या वेळेला आंदोलनं करतील, ज्या ज्या वेळेला काही घटना घडतील त्याच्यानंतर आम्हाला जाग येईल आणि आम्हाला त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीला आम्हाला भाग पाडाल कुटुंब. मग एक काम करा ना, गावकऱ्यांना आणि कुटुंबांना मारून टाका ना, म्हणजे तुम्हाला कोणी प्रश्न विचारायलाच मोकळं नाही होणार. हेच तुमच्या मनामध्ये देखील इच्छा आहे ना.
कारण ज्या वेळेला संतोष अण्णा देशमुख, dhananjay Deshmukh हे पाण्याच्या टाकीवरती चढले, त्याच्यानंतर ते आरोपी फरार असलेले आरोपींना पोलिसांनी अटक केली. मग त्याच्याच नंतर का अटक केली याचा अर्थ पोलिसांशी आणि आरोपींचं काहीतरी सांगड आहे. म्हणजे आरोपी कुठे होते हे पोलिसांना माहिती होतं. बरोबर संतोष dhananjay Deshmukh ज्या वेळेला आंदोलन करत होते त्याच वेळेला काय सगळं झालं. अजून देखील इतक्या दिवसानंतर देखील कृष्णा आंधळे सारखा एक म्हणजे आरोपी ह्या सगळ्या प्रकरणाचा अजूनपर्यंत हा पोलिसांना सापडला सापडत नाही किंवा पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. लहान बाळांना लॉलीपॉप दिल्यासारख्या गोष्टी नाही वाटत तुम्हाला हे? महाराष्ट्र पोलिसांचं नाव जगातलं जगात गाजतं ह्या सगळ्या प्रकरणांमध्ये. तुम्हाला साधा कृष्णा आंधळे सापडला जात नाही किंवा पकडला जाऊ शकत नाही. महाराष्ट्र पोलिसांना बदनाम करतायत devendra fadanvis. ते गृहमंत्री तर आहेतच आहेत, पण मुख्यमंत्री म्हणून तुम्ही देखील महाराष्ट्र पोलिसांच्या कर्तव्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करताय. आणि या सगळ्याचं पाप तुमच्या डोक्यावरती बसेल. या सगळ्याचा अपमानाचा बदला तुम्हाला द्याव घ्या घ्यावा लागेल द्यावा लागेल. महाराष्ट्र पोलिसांच्या कर्तव्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होते की जगामध्ये ज्या महाराष्ट्र पोलिसांचं आणि मुंबई पोलिसांचं नाव आहे त्या महाराष्ट्र पोलिसाला साधा एक आरोपी पकडला जाऊ शकत नाही, लहान मुलगा सुद्धा विश्वास ठेवू शकत नाही. ह्या सगळ्या खेळीचा मास्टरमाइंड ह्या राज्याचा मुख्यमंत्री आणि devendra fadanvis आणि गृहमंत्री आहेत. तुम्ही स्वतःहून त्या आरोपीला पकडलं पकडा पकडायचे आदेश दिले नाहीयेत किंवा तुम्ही स्वतःहून त्या आरोपीला वाचवायचा प्रयत्न करताय का? ह्या राज्यातल्या सगळ्या नेत्यांचा काही जावई आहे का तो कृष्णा आंधळे? का म्हणून त्याला तुम्ही अजूनपर्यंत बाहेर ठेवलाय? तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो, ज्या वेळेला कृष्णा आंधळे फरार असल्याला अटक होईल त्यावेळेला पोलिसांना पोलीस चार्जशीट दाखल करण्यासाठी तयार होतील आणि कोर्टामध्ये चार्जशीट दाखल कर करतील. आणि एकदा का हा सगळं प्रकरण कोर्टाच्या पटलावरती गेलं तर राज्याच्या ह्या सगळ्या नराधम राजकारणी लोकांना ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हस्तक्षेप करता येणार नाही, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पुरावे नष्ट करता येणार नाही. ते सगळं कोर्टाच्या समक्ष पुरावे जातील आणि सगळी गोष्ट कोर्टाच्या नजरेसमोर चालेल. आणि म्हणून ह्या सगळ्या राजकीय लोकांना त्या कृष्णा आंधळेला पकडू द्यायचा नाहीये. इवन त्या कृष्णा आंधळेची हत्या देखील करावं केली असू शकते किंवा काय असू शकते, कारण जोपर्यंत तो आरोपी पकडला नाही जात तोपर्यंत या घटनेची चार्जशीट दाखल नाही होणार. आणि एकदा का चार्जशीट दाखल झाली की जसं मी सांगितलं की हे सगळं कोर्टाच्या निद डोळ्यासमोर सगळं जाईल, निदर्शनास जाईल आणि त्याच्यानंतर मग ह्या सगळ्या आरोपींना वाचवण्यासाठी जे काही राजकारणी लोकांना प्रयत्न करायचे ते कोर्टाच्या समोर करू शकणार नाहीत. म्हणून जितका उशीर होईल तितका उशीर त्या कृष्णा आंधळेला फरार ठेवायचा आणि आतमधून जितके पुरावे नष्ट करता येतील तितके पुरावे नष्ट करायचे आणि जितकं या केसला सॉफ्ट करता येईल तितकं सॉफ्ट करायचं. आजही मी तुम्हाला सांगतो, ह्या सरकारची अशी मानसिकता आहे की या सगळ्या केसमध्ये तीन लोकांना वाचवायचं सरकारचं मेन फोकस आहे. एक मेन आका, दुसरा आकाचा आका आणि आकाचा मावस भाऊ. या तीन लोकांना या सरकारला काहीही करून वाचवायचंय एनी how. या सगळ्या गोष्टीसाठी आकाने आणि आकाच्या आकानी प्रचंड पैसा देवेंद्र फडणवीसांना पोहोचवलेला आहे. किंवा देवेंद्र फडणवीसांची अशी कुठली तरी वीक बाजू, कमजोर बाजू ह्या आकाच्या आकाला आणि आकाला माहिती आहे.
जेणेकरून देवेंद्र फडणवीसांची हिंमतच होत नाहीये की या सगळ्यांवरती कारवाई करायची. ह्या सगळ्यामध्ये कॉमन गोष्ट आहे जी लहानपणापासून म्हणजे पहिल्या दिवसापासून आपण लहान मुलंच देखील सांगू शकतात आणि आपण देखील पहिल्या दिवसापासून हे सांगतोय की या सगळ्या प्रकरणामध्ये walmik karad हा तीनशे दोनचा आरोपी आहे, त्याला सह आरोपी म्हणून तीनशे दोनचा देखील गुन्हा त्याच्यावरती दाखल झाला पाहिजे, हत्येचा गुन्हा, कारण त्यांनी खंडणी मागितली आणि खंडणी वसूल करण्यासाठी गेलेला कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडचा माणूस आहे. विष्णू चाटेच्या मोबाईलवरून फोन केला, हे सगळे आणि खंडणी माग-, मागितल्याला आडवा आला म्हणून धनंजय संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली. अहो एवढं येडं गबाळ सुद्धा सांगेल ना या केसमध्ये डायरेक्ट इन-, इन्व्हॉल्ड वाल्मिक कराडची डायरेक्ट लिंक लागते, डायरेक्ट सूत्र जुळते वाल्मिक कराडचं. का नाही वाल्मिक कराडवरती अजून तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला? का वाल्मिक कराडला व्ही I P treatment दिली जाते? वाल्मिक कराडला मटणाची पार्टी कोण देते जेलमध्ये? यस, मी खरं बोलतोय, वाल्मिक कराडनी मटणाची पार्टी जेलमध्ये केलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी काय जनतेला दिसत नाहीत असं तुम्हाला समजतं वाटतं का? तुम्ही काय एकोणीसशे पंच्याऐंशी आणि पन्नासच्या काळामध्ये जगताय असं तुम्हाला वाटतं का? आज प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे, तुमचा खानदानीचं सगळं डिटेल्स दोन मिनिटात निघतंय. तुम्ही काय केलं, कुणासोबत गेला, कुठं होता, काय केलं, कोण कोण होतं, या सगळ्या गोष्टी कळतंय. त्यामुळं जनतेला मूर्खात काढणं आणि जनता मूर्ख आहे हे समजणं यासारखं मूर्खपणा तुमचा ह्याच्यापेक्षा मोठा नाहीये. जर एखाद्या व्यक्तीला सत्तेचं एवढी माज आला असेल ना आणि एवढी हौस असेल तर ही माज देखील सत्ता, हे सत्तेचा माज देखील उतरवण्याची जनतेमध्ये ताकद आहे, एवढं विसरू नका. हे सत्तेचं ताम्रपट पांघरून कुणी जन्माला आलेलं नाहीये. त्यामुळे तुमच्या हातात जेव्हा सत्ता आहे त्यावेळेला गोरगरिबांचा न्यायाचा विचार करा, त्या संतोष देशमुखांच्या कुटुंबाचा विचार करा. त्यांना प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टी मान्य करून घेण्यासाठी जर आंदोलन आणि उपोषण करावं लागत असेल तर तुम्ही काय गोट्या खेळायला बसलाय का? कशाला तुम्ही मंत्रिपदावरती बसलाय? की एखाद्या व्यक्तीचा किती तुम्ही सहनशीलतेचा अंत बघणार आहेत? त्या धनंजय देशमुखाच्या आजही मुखामध्ये प्रॉपर आणि एका लेमध्ये बोलणारा शब्द आहेत. आज त्या व्यक्तीवरती काय परिस्थिती आली ना तुमच्या तुम्हाला नाही समजणार, कारण ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. तुम्हाला मस्त मज्जा वाटते ना एसीच्या गाड्यामधून फिरून आणि एसीच्या बंगल्यामध्ये बसून. ज्या वेळेला असं कधी कदा काही होऊ नये, पण जर कधी एखाद्यावरती अशी वेळ आली मग मात्र तुम्हाला कळेल. कारण तुमच्या हातात सत्ता असेल तर तुम्ही काय करू शकता हे तुम्ही दाखवून दिलं. मुरलीधर मोहोळ जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्या एका कार्यकर्त्याला मारहाण झाली आणि त्या कार्यकर्त्याला मारहाण करणाऱ्या गजा मारण्याच्या टोळीला, गजा मारण्याच्या गुंडाला, गजा मारणे तर त्या ठिकाणी नव्हताही तरी देखील तुम्ही त्याला अटक केली, त्याच्यावरती मकोका लावला का? तर फक्त मंत्र्याच्या कार्यकर्त्याला हात लावला म्हणून. अहो लाज वाटली पाहिजे. तो santosh Deshmukh सुद्धा तुमचा कार्यकर्ता होता, देवेंद्र फडणवीसांचा कार्यकर्ता होता, पंकजा मुंडेंचा कार्यकर्ता होता, कारण तो भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख होता. आणि या प्रदेशाध्यक्षपदाच्या जबाबदारी ज्याच्या हातात आहे त्या माणसानं सगळ्यात मोठं पाप केलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे, तुम्हाला लाज वाटली पाहिजे की तुम्ही तुमच्या पक्षाचा एक बूथ प्रमुख, त्याची हत्या होती, निर्घृण हत्या, आणि ज्यांच्यावरती प्रचंड गंभीर आरोप केले जातात, तुम्ही त्यांची आणि ज्या प्रश्न उचलून धरतोय त्या माणसाची तुम्ही मांडवली करून आणता. तुम्ही तुमचं पक्षाच्या कार्यकर्त्याला विकला तुम्ही, आणि ही विकल्याची पद्धत तुम्हाला एक दिवशी तुमचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. प्रत्येक वेळेला कुटुंबाला आंदोलनाने उपोषण करायला भाग पाडू नका. कृष्णा आंधळे जसं संदीप क्षीरसागर म्हणलेत की त्याची खरंच हत्या देखील होऊ शकते, झालेलीही असू शकते. अहो त्याला काही जमिनीने गिळलं का आकाशाने गिळलं, तो गेला कुठं पोलिसांना माहिती नाही का? पोलीस कॉन्टॅक्टमध्ये कृष्णा आंधळेच्या, केज पोलीस कॉन्टॅक्टमध्ये कृष्णा आंधळेच्या, परळी पोलीस कॉन्टॅक्टमध्ये, माहिती काढा. केज, परळी आणि बीड जिल्ह्यातल्या काही पोलीस स्टेशनच्या पोलिसांची संपत्ती चौकशी करा. कोणाची चाटून किती कमवले हे संपत्तीतून कळेल. पण तुम्हाला काय तुम्ही चौकशी करणार? तुम्ही दगड बनला दगड, पण हे दगड फोडायची ताकद जनतेमध्ये ना, एवढं विसरू नका. सोमनाथ सूर्यवंशींच्या आरोपीला, त्या पोलिसाला काय शिक्षा दिली आम्ही बघतोय. कोर्टाने आदेश देऊन देखील अक्षय शिंदेचा एन्काउंटर करणाऱ्या पोलिसांवरती काही तुम्ही कारवाई केली तेही आम्ही बघतोय. या सगळ्या प्रकरणामध्ये जितके दोषी हे सगळे आरोपी आहेत तितकेच दोषी त्या केज पोलीस स्टेशनचे दोन ते पी एस आय आणि मोठा तो ए पी I Mahajan आणि पाटील हे दोन्ही तितकेच आरोपी आहेत, सह आरोपी आहेत. त्यांना तुमच्या तुम्ही त्यांच्यावरती तुम्ही किती कारवाई ते आम्ही केली ते आम्ही बघतोय. म्हणजे सरळ सरळ उघड उघडपणे तुम्ही आरोपींना वाचवायचं ठरवलंय आणि तुम्ही इनडायरेक्टली ते दाखवून दिलंय की तुम्ही किती बोंबला, किती वाकडं करा, आमचं आमचं कोणी काय वाकडं नाही करू शकत, कारण सत्ता आमच्या ताब्यात आहे. असं करून नाही जमणार. माज लवकर उतरतो आणि ती जनता उतरवते. खूप लोकांचं उतरवलं आहे आजपर्यंत जनतेने. त्याच्यामुळं संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय द्यावा. अजूनही त्या आरोपी आणि आरोपीचा आका त्यांच्यावरती जे काही आरोप झालेत ते सिद्ध होऊ किंवा न होऊ, कमीत कमी त्याची चौकशी तरी करा. तेवढे तरी उपकार या राज्याच्या माथ्यावर फोडा. त्या व्यक्तीची चौकशी तर लावा की जेवढे आरोप झाले तेवढे. हम तो डुबेंगे सनम तुम्हें लेके डुबेंगे, असा तुमचा कार्यक्रम होणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, हे सरकार संतोष अण्णा देशमुखांना न्याय देण्यासाठी प्रतिबद्ध आहे का? या सरकारकडनं ती अपेक्षा केली जाऊ शकते का? आणि उज्ज्वल निकमांची नियुक्ती केल्यानंतर एक पुन्हा एकदा सांगतो मी, उज्ज्वल निकमांची जरी नियुक्ती केली, खरं तर ती कुटुंबाची देखील मागणी होती, परंतु एवढं मी मात्र नक्की सांगतो की उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती लोकसभेची निवडणूक लढले होते मुंबईमधून.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही समजून जा सगळं. माझंही समर्थन आहे उज्ज्वल निकमांची नियुक्ती होण्यासाठी, कारण ते वकिलाच्या पेशाने कट्टर आहेत, आपल्या पेशाला इमानदार आहेत, त्या सगळ्या गोष्टी तर ठीक आहेत, पण ते एका पक्षाचे, त्याच पक्षाचे, ज्या पक्षाच्या राज्यामध्ये सरकार आहे त्याच पक्षाचं लोकसभेकडनं ते निवडणूक देखील लढवली होती, त्यामुळं हस्तक्षेप करण्यामध्ये सरकारचा डायरेक्ट हात असू शकतो, ही पण आपल्याला गोष्ट नाकारता येणार नाही. उज्ज्वल निकमांमुळे या संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळेल का? आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री देखील दोषी आहेत का? ह्या सगळ्यांवरती कारवाई न केल्यामुळे मुळे म्हणून दोषी आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.